हॅलो, मी प्रांजली, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. आता मी जात आहे ते आपल्या होळीच्या पूजेला. हो, होळीचं पूजा करायला मी आता जात आहे. माझा मुल तर चला जाऊया आपण होळीची पूजा करायला. मी हॅलो, आपण आलो आहोत आता होळी जिथे पेटलेली आहे तिथे. आणि ही बघा आमची होळी छान पेटलेली आहे आणि सगळेजण पूजा करत आहेत. मी सुद्धा पूजा केलेली आहे आणि आता पूजा माझी झालेली आहे. आणि आपण बघतोय की सगळ्या ज्या महिला आहेत त्या मॅक्झिमम पारंपरिक सगळे लोक पारंपरिक पोशाख परिधान करून आलेले आहे. आणि हो आणि बघा की आमची होळी एवढी मोठी आहे की त्याच्या ज्वाला पण फार वरपर्यंत जात आहेत. हे दादा पण पूजा करत आहे अगदी मनोभावे आणि सगळ्यांनी मनोभावे पूजा केलेली आहे. आणि बाप रे बाप, ज्वाला एकदम वर जात आहे. बघा किती सगळं सगळे लोक आले आहेत होळीची पूजा करायला. छोटे पण आहेत, सगळ्या महिलांच्या हाती आरतीची ताटं आहेत आणि त्या मनोभावे पूजा करतायत. सो सगळेजण ते पूजा केल्यावर होळीची प्रदक्षिणा करता आहेत, तर कुणी सेल्फी काढतंय. तर हे सगळे दुरूनच होळीचा आस्वाद घेत आहेत. आणि बघा दुरून किती छान दिसतीये होळी. आणि स्लो मोशनमध्ये सगळेजण अगदी शूट करत आहेत की आपलं शूटिंग व्हावं म्हणून. छोटे पण आपल्या प्रदक्षिणा घालत आहे आपल्या आईबाबांसोबत, वडिलांसोबत, मोठ्यांसोबत. या ताई पण पूजा करतायत, काका आले आहेत पूजा करायला आणि परत प्रदक्षिणा करतायत. छान होळीच्या भोवती रांगोळी घातलेली आहे. आणि काही लोक होळीच्या होळीमध्ये नारळ अर्पण करतात, तर काही जण जी काही गाठी असते साखरेची ती गाठी अर्पण करतात. अशा प्रकारे आपल्या जसं जसं प्रथा असतील तसं तसं आपण होळीचा सण साजरा करतो. मी तुम्हाला आधी पण एक गोष्ट सांगितली होती मागच्या व्हिडिओमध्ये की आपण ही होळी का साजरी करतो. तर मी परत तुम्हाला थोडक्यात सांगते की काय ना, हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता आणि त्याच्या छोट्या भावाला विष्णूंनी त्याचा वध केलेला होता. तर त्यामुळे त्याला विष्णूचा बदला घ्यायचा होता आणि त्यासाठी त्याने खूप तपश्चर्या केली आणि त्याला एक वर प्राप्त झाला. तो वर असा होता की त्याला कुठलाही मनुष्य किंवा प्राणी अ, त्याला मारू शकणार नव्हता, त्याला ठार करू शकणार नव्हता. मग त्यामुळे तो फार उन्मत्त झाला आणि उन्मत्त झाल्यामुळं काय झालं ना, की अ, तो सगळ्या लोकांना म्हणायला लागला, "अरे देव वगैरे काही नसतो. तुम्ही माझी पूजा करा, माझी पूजा करा. मीच देव आहे." आणि अशा प्रकारे अ, तो खूप अ, विचित्र वागायला, क्रूर वागायला लागला होता. तो त्याला देव मानत नव्हता किंवा त्याची पूजा करत नव्हता. त्याला तो ठार मारत होता. परंतु त्याच्याच घरी त्याच्याच अ, त्याचा मुलगा जन्माला आला. त्याचं नाव होतं प्रल्हाद आणि प्रल्हाद हा विष्णूचा निस्सीम भक्त होता. तो कंटिन्यू विष्णूचं नामस्मरण करत असे आणि या गोष्टीचा त्या हिरण्यकश्यपू राजाला खूप राग येत होता. त्यामुळे त्याने ठरवलं की प्रल्हादाला संपवायचं, प्रल्हादाला ठार करायचं. आणि त्याच्यामुळे मग अ, त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले. जसं की त्याला सापाच्या याच्यात टाकलं, खूप सगळे साप सोडले त्याच्यावर. परंतु तिथूनही अ, भक्त प्रल्हाद अ, वाचले, कारण त्यांचा विष्णूचा आशीर्वाद होता, कारण ते विष्णूचे निस्सीम भक्त होते. त्यांना हत्तीच्या पायाखाली सुद्धा तुडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथेही काहीच झालं नाही. मग त्यांनी एक अ, योजना आखली की आपण काय करायचं ना, त्यांची बहीण होती हिरण्यकश्यपू राजाची आणि तिला वरदान प्राप्त झालं होतं की तिला अग्नीपासून कुठलाही धोका होणार नाही. तेव्हा असं ठरलं की होलिका जी होती हिरण्यकश्यपूची बहीण, तिने प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसायचं आणि इकडून तिकडून अग्नी लावायचा. ओके, कळलं का? तर मग अशा प्रकारे ती सगळे सारण वगैरे रचले आणि तिथे होलिका आपल्या कुशीत घेऊन अ, कोणाला बसली? प्रल्हादाला घेऊन बसली. आणि मग अग्नी लावण्यात आला आणि भक्त प्रल्हाद काय करत होते? भक्त प्रल्हाद अ, देवाचं नामस्मरण करत होते. ओके, विष्णूचं नामस्मरण करत होते.
Thank you. Happy Holi.
आणि अग्नी पेटल्यावर भक्त प्रल्हाद विष्णूचं नामस्मरण करत असल्यामुळं काय झालं की जो होलिकावर जी अ, तिला जो वर प्राप्त झाला होता आणि तिला जे वस्त्र मिळालं होतं, कवच मिळालं होतं, ते कवच कोणावर गेलं?
मी ताट तिकडे ठेवलं, कलर उद्या लावते. Happy Holi.
फक्त प्रल्हादावर गेलं. आणि प्रल् भक्त प्रल्हाद काय झाले? जिवंत राहिले. ओके, का जिवंत राहिले? कारण त्यांना देवाचा आशीर्वाद होता. देवांचं ते नामस्मरण करत होते म्हणून ते वाचले. आणि होलिका काय झाली? जळून खाक झाली. होलिका कशी होती? वाईट प्रवृत्तीची होती. म्हणून होळी का साजरी करतात? की ज्या काही वाईट प्रवृत्ती आहे त्या काय करून टाकायच्या? जाळून टाकायच्या, त्या सोडून द्यायच्या. आणि त्या दिवशीपासून होळीचा सण काय केला जातो? साजरा केला जातो. आणि अशा प्रकारे ही होळीची कहाणी आहे. तर आता तुम्हाला होळीची कहाणी कळलीच असेल. आता परत आपण आपली होळी बघूया. इथे छान होळी पेटलेली आहे. सगळे बच्चे कंपनी खेळण्याच्या नादात आहे, पाणी उडवण्याच्या नादात आहे. त्यांनी आजच आपली रंगपंचमी सुरू केलेली आहे.
खाली हे आहे ना.
आणि सगळे जे मोठे व्यक्ती आहेत ते आपले मनोभावे पूजा करण्यात आहे, तर कोणी सेल्फी काढण्यात मग्न आहे. अशी प्रकारे. आणि होळीत तुम्हाला माहीत असेल गावाकडे होळीच्या दिवशी बोंबा मारतात. तर काही लोक बोंबा मारत आहे, तर काही लोक पूजा करत आहे. सो होळी रे होळी पुरणाची पोळी, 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 टिंगिणी टिंग, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी.
Happy Holi.
Happy Holi. मी ताट तिकडे ठेवलं, कलर उद्या लावते.
Happy Holi.
होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी.
हा हॅपी काय?